नमस्कार बदलापूरकर, बदलापूर न्यूजच्या विशेष फेसबुक लाईव्ह मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सध्या आपण आहोत बदलापूर पश्चिम येथील महादेवाच्या मंदिरात, जिथे सकाळपासूनच सकाळपासूनच नाही तर काल रात्रीपासून भव्य दिव्य आयोजन केलं गेलं आहे आणि आपण पाहू शकतात की भक्तांची अतिशय जास्त गर्दी आहे इकडे. हे बदलापूरचे एक सर्वात प्राचीन मंदिर आहे, जिथे बदलापूरचं हे सर्वात प्राचीन मंदिर बोललं जातं. तुमची इच्छा इथे पूर्ण होते असे ही मान्यता आहे. भाविकांचं किंवा इतर रहिवाशांचं असं म्हणणं आहे की इथे ही जी आतमध्ये जी गुफा आहे ना, ती थेट कोंडेश्वरच्या मंदिरापर्यंत जाते. स्वयंभू मंदिर आहे हे महादेवाचं. इकडच्या स्थानिक लोकांकडनं, स्थानिक नागरिकांकडनंच आपण जाणून घेऊयात की आज कसं वाटतंय त्यांना आणि काय त्यांचं प्रतिसाद आहे लोकांचं. इकडच्या इकडच्या स्थानिक लोकांकडनं जाणून घेऊयात की आज त्यांना कसं वाटतंय की इथे जो मंदिर आहे या मंदिरात गेल्या काही महिन्यांपासून, काही वर्षांपासून एक परंपरा चालू केली आहे, ती म्हणजे महाआरतीची. दर सोमवारी सायंकाळी सात वाजता इथे एक महाआरती होते. त्याची संकल्पना आहे ना कशी आली आणि काय त्यांचा प्रतिसाद आहे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. दादा, काय म्हणाल, कसं वाटतंय तुम्ही ही जी महाआरती चालू केली त्याला कसा प्रतिसाद भेटलाय तुम्हाला?
अ, प्रतिसाद भरपूर जागा चांगल्या लोकांचा चांगला प्रतिसाद आहे. आम्ही सर्व हिंदू भाऊ भाऊ आहेत, त्यांनी आम्ही आम्हाला महाआरती करायची होती की आपल्या धर्मासाठी आणि आप- आजूबाजूच्या गोष्टी काय चालू आहेत त्यासाठी आपण ही आरती सुरू केलेली. त्याला एवढा चांगला प्रतिसाद भेटतोय लोकांचा, दरवर्षीप्रमाणे चांगला रिस्पॉन्स आहे.
काका, थोडी माहिती द्या मंदिराबद्दल.
हे जे आतमध्ये जे मंदिर आहे ते शिवमंदिर आहे आणि ते पुराण पाळकर म्हणजे पूर्वीपासून आहे. आमच्या सात आठ पिढ्या गेल्या त्यापासून ते आमच्या शेतावर आहे. पूर्वी हे एक छोटंसं मंदिर होतं, त्याच्यानंतर सगळं उद्धार वगैरे करून आम्ही ते मंदिर मोठं केलं. त्याच्यानंतर बाकीच्या गोष्टी आता सगळ्या झालेल्या आहेत, म्हणजे आता मंदिर जुनं सगळं ते माहिती झाले. पण आता जी आरती महाआरती जी होते ही माझ्या दृष्टीने आपल्या धर्माकरता खूप मोठी गोष्ट झाली. कारण पूर्वी दहा लोक आली, पंधरा आली, वीस आली, आता दीडशे दोनशे लोक यायला लागले. म्हणजे आपला एक बांधण आणि म्हणतात ना ते समाजाचं ते खूप मोठं आलं, त्याच्यावरून खूप समाधान वाटतं.
आपण दादांकडनं जाणून घेऊया. दादा, तुम्ही दर आरतीला उपस्थित असतात, कसं वाटतं?
अं, म्हणजे प्रत्येकाने उपस्थित राह- राहायचं आणि कारण की हिंदू धर्मानुसार अं, म्हणजे जो एक सोमवारचा जो आनंद आणि जी एनर्जी मिळते ना ती खरंच अं, म्हणजे मनाला पूर्ण असं भावतं पूर्ण. ज्यावेळी आरतीला तुम्ही प्रत्येकाने, प्रत्येक हिंदूंनी दर सोमवारी आरतीला उपस्थित राहावी.
बदलापूरकरांना काय आव्हान करा?
अं, महाआरतीचा उद्देश आपला एकच आहे की एक आपला हिंदू कुठेतरी एकत्र होत नाहीये, तर त्या एकत्र होण्यासाठी महादेवाचं मंदिर हे एक चांगलं ठिकाण आहे, म्हणून आपण इथे दर सोमवारी महादेवाची आरती सुरू केली आहे. तर सगळ्यांनी आवर्जून या आरतीला उपस्थित राहा.
खूप छान वाटलं. तर सोमवारी इथे महाआरती असते ठीक सात साडेसात वाजता. तुम्ही बदलापूरकरांनी सर्वांनी इकडे या आणि या आरतीचा लाभ घ्या. प्रतिनिधी निधी उमराण्यासोबत Badlapur News Channel, बदलापूर.